आज संपूर्ण देशात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ 47 ची Republican Party of India A, A for आंबेडकरची अधिकृत उमेदवार म्हणून आज या प्रेसमध्ये सामान्य माणसाचा आवाज मांडण्याचा प्रयत्न मी आज करत आहे. काय बोलत आहेत तो उमेदवार या संदर्भात? महिलांच्यासाठी कोल्हापूरमध्ये साधं स्वच्छतागृह रस्त्याला नाही. आज आम्ही कर्नाटकात जाऊन पाहिलं तर इतकी छान सोय महिला स्वच्छतागृहांची तिथं केलेली आहे, पण तिथून कोल्हापुरात आल्यानंतर मात्र भकास वातावरण वाटतं. आणि या स्वच्छतागृहांचा प्रश्न गेले अनेक वर्ष कोल्हापुरात रेंगाळत आणि पेंडिंग आहे. या प्रश्नाला आश्वासनांच्या शिवाय दुसरं काहीही मिळालेलं नाही. रंकाळ्याचं प्रदूषण कायमस्वरूपी नष्ट करण्यासाठी या उमेदवारांनी भाष्य केलं पाहिजे, याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजे. वाढीव लोकसंख्या लक्षात घेता पंचगंगा प्रदूषणाचा जो काही प्रश्न आहे, तर हे पंचगंगेचं प्रदूषण नष्ट झालं पाहिजे आणि इथून पुढं 25 वर्ष स्वच्छ आणि मुबलक पाणी कोल्हापूरच्या जनतेला मिळेल अशा योजना आपल्या हातात असणं गरजेचं आहे. कोल्हापूरच्या विकासासंदर्भात बोलताना मी असं सांगेन की जर आपण इकडे राधानगरी, आजरा, भुदरगड, चंदगड, गडहिंग्लज, गगनबावडा, दाजीपूर हा भाग, सह्याद्रीच्या काठावर असलेली ही जी काही वनराई आहे, हे जे काही अभयारण्य आहे, या अभयारण्यांचं जर का पर्यटनामध्ये रूपांतर झालं तर फक्त देशाचंच नाही तर अखंड आशिया खंडाचं लक्ष या कोल्हापूर जिल्ह्याकडे वेधलं जाईल. पण या संदर्भात राज्यकर्त्यांच्याकडून कोणत्याही पद्धतीची ठोस भूमिका घेतला आज पाहायला मिळते. कोल्हापूर जिल्ह्याला राजर्षी छत्रपती शाहूराजांची ऐतिहासिक अशा कर्तृत्वाची परंपरा आहे. याच्यामध्ये राधानगरी डॅम आहे, काळम्मावाडी धरण आहे, तुळशी डॅम आहे, लोंढा नाला आहे. अहो, या राधानगरी डॅम मधला गाळ कित्येक वर्ष काढलेला नाही. तो गाळ जर काढला तर 2 TMC पाणी वाढण्याची शक्यता आहे. नाकारता येत नाही ती शक्यता. पण अशा पद्धतीचं कोणताही उपाययोजना केली जात नाही आणि कोल्हापुरातल्या बेरोजगारांना, व्यवसाय इच्छुक लोकांना रोजगार देण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरून कोल्हापुरात उद्योग व्यवसाय आणले पाहिजेत, याच्यासाठी कटिबद्ध राहून मी आज या कोल्हापूर लोकसभेची उमेदवारी निश्चित केलेली आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या माध्यमातून.